Solapur जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थानिक नेते baba jagtap यांच्याशी संबंधित एक नवीन वाद समोर आला आहे. त्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या व्हिडिओमध्ये baba jagtap हे त्यांच्या कार्यालयात बसून अंमली पदार्थांचे सेवन करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगाने पसरत आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा व्हिडिओ ट्विट करत संताप व्यक्त केला आहे. baba jagtap यांचे नाव यापूर्वी वादग्रस्त प्रकरणांमध्ये चर्चेत आले आहे. कुर्डू येथील अवैध मुरुम उत्खनन प्रकरणात त्यांचा सहभाग असल्याचा आरोप झाला होता. त्या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील कथित मोबाईल संभाषणाचा व्हिडिओ viral झाला होता. या संभाषणात अजित पवार यांनी कारवाई थांबवण्याच्या सूचना दिल्याचा आरोप आहे आणि या प्रकरणात baba jagtap यांनी मध्यस्थाची भूमिका बजावल्याचे सांगितले जाते. या नवीन viral व्हिडिओमुळे baba jagtap यांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ झाली आहे. नेटकऱ्यांनी या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून त्यांच्यावर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. या व्हिडिओमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रतिमा डागाळण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an